काय प्रश्न दुसरा?
भाऊ, मराठवाड्यात मराठवाड्यात
भाऊ, मराठवाड्याला.
मराठवाड्यात ब- कॅबिनेटची बैठक होते आहे, पहिल्यांदा बैठक होती आहे. चाळीस हजार कोटीचं पॅकेज देण्याची शक्यता बोलली जात आहे. निवडणुकीच्या काळावर हे सगळं होतं.
नक्कीच दोन हजार चौदामध्ये त्यावेळच्या सरकार, नवीन सरकार आली फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये, त्यावेळेस एकोणपन्नास हजार आठशे कोटीचं पॅकेज घोषित केलं होतं. त्या पॅकेजचं काय झालं? त्या तो पॅकेज दिला का? ते इम्प्लिमेंट झालं का? याचं उत्तर मराठवाड्यातील जनतेला पहिल्यांदा द्यावं, नंतर नव्यानं पानं तोंडाला पानं पुसायची तयारी करावी. हे केवळ पॅकेजचं नाव देऊन लोकांची फसवणूक करण्याचं काम होऊ नये, कारण दोन हजार चौदामध्ये शेतकऱ्यांचं आत्महत्याग्रस्त मराठवाडा त्याला मानला जातो, आत्महत्याग्रस्त आत्महत्यामुक्त मराठवाडा करण्याची घोषणा केली, पण सर्वाधिक आत्महत्या या मराठवाड्यात अजूनही होत आहे.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काल फार चांगली माहिती समोर आणली आहे, ती त्यांच्याकडून तुम्ही घ्या की दोन हजार सोळा साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एकोणपन्नास हजार कोटीच्या घोषणा केल्या होत्या, बरोबर ना? त्यातला एक रुपया तरी या मराठवाड्यात आलाय का? लातूर असेल, नांदेड असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, अनेक योजना, अनेक घोषणा केल्या. काय झालं त्या घोषणांचं? सव्वा लाख लोकांना दूध डेअरीच्या प्रकल्पातून रोजगार देण्याची योजना फडणवीस फडणवीसांनी जाहीर केली होती. कुठे आहे? कुठे गेल्या गाई म्हशी तुमच्या? का गेल्या तुमच्या गोमांस भक्षक संघ कार्यकर्त्यांकडे? आणि सनातन धर्मावरती आता आम्हाला अक्कल शिकवत आहे. या एका तरी बेगडी सनातन धर्मवाल्यांनी काल जे चार अधिकारी शहीद झाले त्यांच्या कुटुंबाविषयी संवेदना व्यक्त केल्या का? कोणी त्यांच्या घरी पोहोचलं का? दुःख व्यक्त केलं का? फक्त प्रधानमंत्र्यांचे फुलं उधळण्याचे फोटो प्रसिद्ध करतायत सोशल मीडियावर. प्रधानमंत्र्यांना तरी हृदय नावाची गोष्ट आहे की नाही काय? सनातन धर्माच्या गोष्टी करताना सनातन धर्मात सगळ्यात पहिली गोष्ट आहे मानवता, मनुष्य. कुठे आहे तुमचं, तुमची माणुसकी, तुमचं मनुष्यपण? जवान मरतायत देशाच्या रक्षणासाठी आणि तुम्ही फुलं उधळताय स्वतःवर. यालाच हुकुमशाही म्हणतात आणि ह्याच हुकुमशाही विरुद्ध आम्ही एकत्र येऊन इंडिया आघाडी स्थापन करू.
तीन तीन आठवडे अधिवेशन होऊन सुद्धा मरा महाराष्ट्राच्या आणि सगळ्या विभागवार विचार केला तर त्याच्या पदरात काही पडत नाही. तीन तासात काय होईल असं तुम्हाला वाटतं? आणि तो जो थाट आहे त्या थाटामुळे इथले संभाजीनगरातील लोक.
हे सरकार थाटामाटातच मरणार आहे. या सरकारचे अंत्यसंस्कार आम्ही थाटामाटातच करणार आहोत, तुम्ही लक्षात घ्या. त्यांची जी एक इच्छा आहे, त्यांना एक व्यसन आहे थाटामाटाचं, ते त्यातच जाणार आहे, संपणार आहे. तीन तासासाठी तुम्ही संपूर्ण प्रशासन, एक राज्य वेठीस धरता. इथे दुष्काळ आहे या मराठवाड्यामध्ये. हा सगळा खर्च तुम्ही दुष्काळग्रस्तांवर खर्च करा. प्यायला पाणी नाहीये, पाण्याचा साठा कमी होतो. अनेक प्रश्न आहे मराठवाड्यामध्ये, हे आताचे नाही आहेत. फक्त इथे येऊन तुम्ही पाय लावून जाणार.
दिल्लीला दोन दिवसानंतर आता.